एक ते शंभर अंक आडवी उजळणी एक ते शंभर अंक आठवी एक एक अकरा अकरा एकवीस एकतीस एक एक्केचाळीस एकावन्न एक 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 अग्न, एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक एका एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याण्णव एक्क्याण्णव दोन दोन बारा बारा बावीस बावीस बत्तीस बेचाळीस बावन्न बासष्ट बहात्तर ब्याऐंशी ब्याण्णव तीन तेरा तेवीस तेहतीस त्रेचाळीस त्रेपन्न त्रेसष्ट त्र्याहत्तर त्र्याऐंशी त्र्याण्णव चार चौदा चोवीस चौतीस चव्वेचाळीस चौपन्न चौसष्ट चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव पाच पंधरा पंचवीस पस्तीस पंचेचाळीस पंचावन्न पासष्ट पंच्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याण्णव सहा सोळा सव्वीस छत्तीस सेहेचाळीस छप्पन्न सहासष्ट छप्पन शहाऐंशी शहाण्णव सात सतरा सत्तावीस सदतीस सत्तेचाळीस सत्तावन्न सदुसष्ट सत्याहत्तर सत्याऐंशी सत्याण्णव आठ अठरा अठ्ठावीस अडतीस अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न अडुसष्ट अठ्ठ्याण्णव नऊ एकोणवीस एकोणतीस एकोणचाळीस एकोणपन्नास एकोणसाठ एकोणसत्तर एकोणऐंशी एकोणनव्वद नव्याण्णव दहा वीस, तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर